माझं नाव रमेश पुंजाजी केकान, राहणार जेऊर पाटोदा, तालुका कोपरगाव. मी 15 दिवसापासून हे औषध चालू केल्यापासून माझं इन्सुलिन बंद झालं. म्हणजे त्या इन्सुलिन जर घेतलं आणि साखर कमी झाली, त्याच्यामुळं मग अजून तकलीफ, ते इन्सुलिन बंद झालं, डॉक्टरनेही बंद केलं. आणि माझी आता साखर जेवण केल्यानंतर 200 ते 210पर्यंत राहते. सकाळी 200 140 राहते अन्नाच्या पोटी. माझ्या साखरेला बराच फरक पडला. आणि ह्या औषधांना पोटाला बाथरूमला जायला तकलीफ नाही.
पोट साफ झाल्यावर
पहिले मी 4-4 दिवस बाथरूमला जात नव्हतो, आता रोज सकाळी 6ला म्हणजे 6ला बाथरूमला जातो. आणि माझ्या अंगाला हे असं वचका यायचा तो बंद झाला, जोखंडही बंद झाले. असं म्हणजे मला जवळजवळ 40-50% फरक पडला
80.
हं.
साखरेला बी आणि पोटाला बी.
साखरेला तुम्हाला 50% पेक्षा जास्त फरक पडला आहे आणि बाकीचे जे छोटे मोठे आजार होते ते पण तुमचे बरे झाले.
हो. हा, हो.
ओके.
तीन टाईम इन्सुलिन चालू होतं ना?
इन्सुलिन चालू होतं, आता इन्सुलिन एकदम बंद.
तीन टाईम.
ओके.
म्हणजे औषध बाटलीच आणली नाही.
ठीक आहे, ठीक आहे. ओके, धन्यवाद.
हो.